सर, आपल्या कपिलनगर पोलीस स्टेशन अंतर्गत काही देशी कट्टे पकडण्यात आले. नेमकं कोण आरोपी आहे, कशाकरिता त्यांनी ही पिस्टल आणली होती, कुठे मिळाला, काय सांगता येईल?
जय हिंद. मान्य पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र कुमार सिंगल साहेब, मान्य जॉईंट CP sir, मान्य रिजन सर आणि मान्य DCP sir Niketan Kadam sir यांच्या मार्गदर्शनामध्ये काल आम्हाला माहिती मिळाली की राहुल मधुकर साखरकर, उपल, राहणार नारी, याच्याकडे उपलवाडी परिसरामध्ये हा पिस्टल घेऊन फिरतोय. त्या गुप्त बातमीनुसार आम्ही सदर ठिकाणी सापळा रचला, आमच्या टीमने सापळा रचला व त्याचा शोध घेतला, तो मिळून आला आणि त्याच्याकडे आम्हाला दोन, एक देशी कट्टा आणि एक पिस्टल असे दोन आर्म्स मिळून आले आणि काल आम्ही आर्म्स ऍक्टनुसार गुन्हा दाखल केला असून पुढील कारवाई करीत आहोत.
सर, जो आरोपी आहे त्याचं काही रेकॉर्ड आहे का? तो कशाकरिता पिस्टल वापरत होता, काय सांगता, काय माहिती मिळाली?
प्राथमिकदृष्ट्या त्याच्यावर कुठले गुन्हे नाहीये, पण माहिती अशी मिळाली की हा गुन्हेगार लोकांसोबत राहतो आणि त्यामुळे जे वेपन्स त्याच्याकडे मिळाले तर होऊ शकते की त्यांनी त्या लोकांसाठी त्यांनी वापरले असतील किंवा काही विक्रीसाठी पण त्यांनी जवळ बाळगले असतील, कारण तो गुन्हेगार लोकांच्या संपर्कात असतो. त्यामुळे नक्कीच याचा काही ना काही दुरुपयोग करण्यासाठीच त्यांनी हे जवळ बाळगले होते.
कुठून आणली होती, काही माहिती मिळाली?
काल आम्ही गुन्हा दाखल करून त्याला अटक केलेली आहे. आज मान्य कोर्टात त्यांना पेश करून आम्ही PCR घेऊ आणि PCR मध्ये या सर्व गोष्टी आम्ही उघडकीस आणू.